नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी अखिल भारतीय किसान महासभेच्या वतीने शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा हा मोर्चा ट्रेड युनियन सेंटर घाशीराम बंगला परवणी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरुद्ध महाराष्ट्रात राज्यात तेहतीस टक्क्यापेक्षा अधिक नुकसान देखा झाले असल्यामुळे राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा शेतकरी शेतमजुराचे संपूर्ण कर्ज माफ करा कर्जमाफी योजनाला व शेती कर्जाबरोबरच बचत गट सहकारी व मायक्रो फायनान्सच्या कर्जाचाही समावेश करा शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तर हजार रुपये पीक नुकसान भरपाई द्या खरडून गेलेल्या जमिनीला एकरी पाच लाख रुपये नुकसान भरपाई द्या शेतमजुराला श्रम नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार रुपये द्या शेतकऱ्यांना रम र हंगामासाठी एकरी वीस हजार रुपये द्या विद्यार्थ्यांची फी माफ करा जनावरे घरे गोठे विहिरी यांचे झालेले नुकसान योग्य मोबदला देऊन भरून द्या बिघडलेले रस्ते पूल दुरुस्त करून द्या इत्यादी मागण्यासाठी पूरग्रस्त व अतिवृष्ट बाधित शेतकऱ्यांच्या मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले हा मोर्चा ट्रेड युनियन सेंटर घाशीराम बंगला परभणी येथून निघाला होता मोर्चाचे नेतृत्व तुर कमराळ मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड उद्धव शिंदे कॉम्रेड योगेश यांनी केले मोर्चात परभणी गंगाखेड मानव जिंतूर येथील शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविला शेतकरी मोर्चाच्या वतीने केलेल्या मागण्याचा विचार सरकारने तात्काळ केला नाही तर पुढच्या काळात आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय मोर्चानंतर झालेल्या सभेत घेण्यात आला मोर्चा संघटित करण्यासाठी गोविंदराव बारहाते भगवान पुरी संतोष सामाले इत्यादी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली अखिल भारतीय किसान महासभेच्या वतीने बावटा या काँग्रेस उद्धव शिंदे यांच्या नेतृत्वाखालीचं भव्य असा मागण्याचा मोर्चा काढण्यात आलेला आहे शेतकऱ्यांना सरसकट मिळाली पाहिजेत शेतकऱ्यांच्या जे नुकसान झालेलं आहे त्यांना या ठिकाणी शासनानं भरीव मदत केली पाहिजे यासाठी हा मोर्चा निघालेला आहे कॉम्रेड उद्धव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालेला आहे आपल्यासोबत कॉम्रेड उद्धव शिंदे काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेऊ यावर्षी जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला दोन जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या पावसाचे नुकसान भरपाई सरकारनं देण्याचाही केला पण प्रत्यक्ष अंमलबजावणी काही केली नाही आणि सप्टेंबरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झाला नद्या दुथडी भरून वाहिल्या नाले घोडे सगळ्या पाणी भरपूर आलं त्याच्यामुळं दोन्ही बाजूची जमीन प्रचंड मोठ्या प्रमाणात खरडून गेली पिकं तर खरडून गेलीच गेली पिकामध्ये पिका सुद्धा मुर्गाभर पाणी उभं राहिलं आणि त्याच्यामुळं कापूसाचे होंड सगळे सोडून गेले सोयाबीन वरच्यावर उगवतंय अशा परिस्थितीमध्ये बरीव मदत शेतकऱ्याला सरकारने केली पाहिजे पण सरकार ती मदत करीत नाही मदत करण्याचा निष्ठाना करतं आणि प्रत्यक्षामध्ये मदतपत्र काही दिले जात नाही आता काल मुख्यमंत्र्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन राय आम्ही देणार शेतकऱ्याला याच्यासंबंधीच्या काही घोषणा केल्या त्या सगळ्या घोषणा मिळालाच नवीन संदर्भात त्यांनी मांडला आणि एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी देतो असं त्यांनी जाहीर केलं तर जुनेच पॅकेज नव्यानं ह्याच्यामध्ये केलेलं आहे विम्याची रक्कम जी आहे शेतकरी विमा प्रीमियम भरतात शेतकऱ्याला विमा कंपनीला त्याचं नुकसान भरपाई दिली पाहिजे परंतु सरकारनं पाच आज हजार कोटी रुपये ते सुद्धा या एकतीस हा त्याच्यामध्ये रोजगार हमीच्या त्या मार्फतीनं देतो असं दुसऱ्या आम्ही केंद्र आणि राज्य सरकारची स्कीम आहे ती त्याचं त्याची तरतूद असते बजेटची तरतूद असते नवीन सरकार त्याच्यामध्ये काहीच देत नाही तो न ना देताना सुद्धा हेही त्याच्यामध्ये आम्ही असं करतो प्रत्यक्षात शेतकऱ्याला शेतकऱ्यासाठी सरकारनं सहा हजार पाचशे कोटी रुपये नवीन पॅकेज दिलेलं आहे अशी ही सगळी घोषणा आहे त्याच्यातलं शेतकऱ्याला फार काही बोलणार नाही पण सरकारनं हे ध्यानात ठेवावं सरकार असं सांगतं की देशामध्ये इतर कुठल्याही राज्यामध्ये असं पॅकेज दिलं नाही ते पॅकेज आम्ही दिलेलं आहे पण ही गोष्ट बघा आहे पंजाबमध्ये जो काही पाऊस झाला अतिवृष्टी झाला एक काही पन्नास सरकारनं अगोदरच निराशेच्या गर्तेत असताना महाराष्ट्रातला शेतकरी दररोज सहा ते आठ आत्महत्या करतोय आणि अशा शेतकऱ्याला जर तुम्ही मदत भरून दिली नाही तर शेतकऱ्यांची आत्महत्या वाढतील आणि शेतकरी आक्रमक होऊन रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्याला भरीव मदत द्या शेतकऱ्याला उभं राहण्यासाठी मदत चांगली करा शेतकऱ्यांना चांगलं पॅकेज त्यांनी धंदा केला तर दिलेलं कर्ज सगळं त्यांना माफ करतं पण शेतकऱ्यासारख्या माणसाला जो शेतकरी सर्वांचा पोशिंदा आहे त्याला मात्र मदतीपासून तुम्ही वंचित ठेवता तेव्हा हा शेतकरी या पुढं असं सहन करणार नाही शेतकऱ्याला भरीव मदत दिली पाहिजे काही मदत दिली याचे कक्षा आंदोलन पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचा शेतकरी असं या ठिकाणी जाहीर करतोय असे बोलताना सांगितले की शेतकऱ्यांना भूरीव अशी मदत करण्यात यावी आणि हा मोर्चा त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी अधिकार कचेरीवर निघालेला आहे आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज